Hello friends, good morning. कसे आहात तुम्ही? सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या दिवसाची सुरुवात करूया. इकडे आता गरमागरम भाजी केलेली आहे आणि टिफिनची तयारी चाललेली आहे माझी. तर इकडे आता टिफिन पण रेडी झाला आहे. टिफिन रेडी झाल्यानंतर आता जायचं आपल्याला बाहेर, कारण बाहेर जायचं आहे म्हणजे आता आवराआवर चाललेली आहे आणि लाडूबाईच्या बालमैत्रिणी आलेल्या आहेत घरी. तर म्हटलं चला कुठेतरी नेऊया म्हटलं. आता बालमैत्रिणी म्हटल्यानंतर माझ्याही मनातल्या बालमैत्रिणी जाग्या झाल्या आणि मलाही माझ्या मैत्रिणींची आठवण झाली. तर म्हटलं वेगळंच असतं ते बालपण आपलं आणि चला म्हटलं आता सोबत घेऊन जायचं आहे मुलींना फिरायला. तर इकडे मी आवरलं आणि आता रेडी होते. तर राज पण आज त्याला सुट्टी असल्यामुळे तो पण घरीच होता. तर म्हटलं चला आपण चौघं जण, आपण पाचही जणं जाऊया म्हटलं फिरायला. तर म्हटलं कुठेतरी जवळपास नेऊया यांना, कारण जास्त वेळ नव्हता. संध्याकाळी त्यांना दुसरीकडे पण जायचं होतं. तर मग त्यामुळे रेडी झालो आणि आम्ही निघालो मग सगळ्याजणी बाहेर जायला. तर कुठे जातो आहे तुम्हाला लवकरच कळेल. तर इकडे आता थांबलो आहे आम्ही. उबर वगैरे बुक केली होती आणि उबर पण आलीच एक 5-10 मिनटात आणि त्यानंतर मग निघालो. तर उबर बुक केल्यानंतर इकडे वॅगनर आली होती आणि तो आम्हाला 5 जणांना नव्हता बसवत. तो म्हटला की 4 जणांनाच बसवणार आहे. तर म्हटलं बाबा बसून घे आता, आम्ही 5 जण आहे. तर त्यानंतर निघालो, मग त्याला सांगितलं नाही आणि मग पोचलो आम्ही पेरूच्या वाडीत. तर खूप काही लांब नाही आहे आमच्या घरापासून, जवळच आहे आणि खूप छान आहे. तुम्ही जर गेले नसाल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा एकदा. खूप असं बघण्यासारखं पण आहे, लहान मुलांना पण आहे त्या ठिकाणी मनोरंजनासाठी आणि मोठ्यांसाठी पण आहे. तर इकडे ना गेम वगैरे आहे, त्यानंतर VR वगैरे पण आहे. तर खूप सारखे म्हणजे खेळण्यासाठी मुलांना पण आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूला पक्ष्यांची वाडी आहे, पक्ष्यांची शाळा आहे. तिथली मिसळ एक नंबर आहे, तर ती पण आम्ही ट्राय करणार आहे. तर गेल्या गेल्या मुलांना तर आधी काय खेळायलाच पाहिजे असतं. तर त्यानंतर इकडे राजने गेम वगैरे खेळले आणि त्यामध्ये त्याला स्पिनर लागलेलं होतं, तर स्पिनर त्याला बक्षीस म्हणून मिळालं. तर इकडे VR वगैरे पण होतं, तर त्याचे पण वेगवेगळे रेट होते आणि ते पण मग मुलांनी खेळलं, त्याचाही आनंद घेतला. त्यानंतर आम्ही इकडे निघालो पक्ष्यांच्या वाडीत आणि इकडे पण तिकीट आहे आपल्याला, तर त्याचंही रिजनेबल रेट आहे. पण इकडे आले ना तुम्ही पेरूच्या वाडीत तर पक्ष्यांच्या वाडीत नक्की जा, कारण तेच खूप मजा आहे. वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी, अगदी रंगबिरंगी पक्षी आहेत त्या ठिकाणी आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. तर आपण म्हणजे बघितले नसतील ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. इथे पण तिकीट वगैरे आम्ही काढलं आणि त्यानंतर मध्ये गेलो. तर इकडे हा सरडा आहे, भरपूर जण फोटो सेशन करतात. तर पक्षी पण आहेत मोठे मोठे, त्यांना पण आपण जवळ म्हणजे अगदी ते माणसाळलेले आहेत, त्यामुळे काही भीती वाटत नाही आपल्याला आणि त्यांनाही आता ती भीती नाहीशी झाली वाटतं. तर या ठिकाणी बघा राजने पण आता हातावर घेतलं आहे आणि फोटोशूट वगैरे केलं आणि खूप छान वाटतं एकंदरीत फॅमिलीसोबत जायला. म्हणजे आपण कधीही असं जवळपास जायचं म्हटलं तर पेरूची वाडी तर बेस्ट आहे. आणि इकडे हे पक्षी पण आपण हात पुढे केला की आपोआपच हातावर येऊन बसतात, तर खूप छान आहे. आणि इतके वेगळे पक्षी पहिल्यांदाच आम्ही बघितले होते सगळ्यांनी, तर खूप मजा आली. आणि हे बघा इकडे वेगवेगळे कलर आहेत अगदी आणि इतके सुंदर कलर ना, तर निसर्गात म्हणजे त्यांच्या सोबत आपण ज्यावेळेस राहतो ना त्यावेळेस कळतं की अरे किती हे वेगळे आहेत आणि किती वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत. ते पहिल्यांदाच आम्ही बघितले होते आणि मुलींना तर खूपच आवडलं, मस्त एन्जॉय करत होते मुलं. त्यानंतर इकडे फोटो सेशन तर खूपच चाललेलं होतं मुलांचं. त्यानंतर इकडे बाहेर कबुतरं होती, त्यानंतर चिनी कोंबड्या होत्या, बदकं होती, त्यानंतर इकडे ससे होते. खूप सारे प्राणी आहेत त्या ठिकाणी बघण्यासारखे. आणि तिकडे मध्ये जर का तुम्ही 15 मिनिटापेक्षा जास्त थांबले ना तर सगळे पक्षी आपल्या अंगावर येऊन बसतात, खांद्यावर येऊन बसतात, डोक्यावर येऊन बसतात, स्वतःहूनच येतात ते, इतकी त्यांना सवय झालेली आहे. आणि सगळा पक्ष्यांचा किलबिलाट खूप छान वाटतं. आणि बाहेरच्या बाजूला पण खूप छान असे टॅटू वगैरे केलेले आहेत, परत फोटो स्पॉट वगैरे त्यांनी तयार केलेले आहेत, छान वाटतं त्या ठिकाणी आपण फोटो सेशन वगैरे करू शकतो. इकडे बघा हा राजू पण आहे आणि छुटकी पण आहे. त्यानंतर इकडे हा वाघ कुठून आला काय माहिती, तो पण आहे त्या ठिकाणी, बघू शकतात तुम्ही एका शॉर्टमध्ये आहे बघा वाघाचं एक स्टॅच्यू आहे मागच्या बाजूला. तर इकडे पण आपण बसून फोटो वगैरे काढू शकतो. आणि मागच्या बाजूला पेरूची वाडी हे परफेक्ट असं नाव येतं आपल्या फोटोमध्ये आणि छान वाटतं. तर इकडे आता मैत्रिणी म्हटल्या ना की वेळ कुठे निघून जातो कळत नाही, तर आम्ही अगदी म्हणजे फिरून फिरून 2-2.5 तास कुठे गेले कळालंच नाही. आणि त्यानंतर एकमेकींचे फोटोशूट त्यांचं चाललेलं होतं. इकडे राज आता झाडावर चढायचं ट्राय करत होता, तर हे पेरूचं खूप मोठं झाड होतं आणि छान होतं. तर तो म्हटलं की मी यावर चढू शकतो, तर म्हटलं तू चढून बघ आता. आणि एकदाचा वरती चढला तो कसा बसा. त्यानंतर मग थोडीशी स्टाईल मारली आणि फोटो वगैरे काढ म्हणे माझे, आणि फोटो काढले. आणि त्यानंतर मग उतरायचे झाले होते वांदे आणि उडी मारली कशी तरी घाबरून. तर छान मजा करत होता तो पण. त्यानंतर इकडे आलो आणि त्यांची स्पेशल मिसळ आम्ही ट्राय केली, खूप छान आहे, टेस्टी आहे. इथे खूप साऱ्या मिसळ आहेत पण त्यातली ही छान आहे. तर इथली टेस्ट आम्हाला आवडली सगळ्यांना. आणि तिकडेच आम्हाला मुलांच्या म्हणजे आवडत्या आत्या आणि माझ्या पण आवडत्या नणंदबाई आहेत, तर त्यांची फॅमिली पण भेटली आम्हाला, त्यांच्याशी गप्पा केल्या, त्यांनी पण आमच्या बाजूलाच टेबल वगैरे शेअर केला होता.
तर तिकडे बसलो आम्ही सगळेजण, मस्त एन्जॉय केला. त्यानंतर पेरूची आईस्क्रीम खाल्ली. तुम्ही जर का पेरूच्या वाडीत गेले ना तर पेरूची आईस्क्रीम नक्की खा. त्या ठिकाणी पेरूचा चहा, पेरूची लस्सी, खूप साऱ्या व्हरायटीज आहेत आणि ते आम्ही ट्राय केलं. त्यानंतर इकडे झोके वगैरे राहिले होते मुलांचे खेळायचे, मग ते म्हणे आम्ही थोडं झोका पण खेळतो आणि मग आपण निघूया म्हणे. तर या ठिकाणी त्यांनी एन्जॉय केलं मस्त. तर या ठिकाणी ना 4 वाजेनंतर बंद होते पेरूची वाडी, म्हणजे आपण या ठिकाणी ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या करू शकतो, पण मग त्या ठिकाणी मिसळ वगैरे आपल्याला मिळत नाही, म्हणजे जेवणाची सोय मग आपली होत नाही तिकडे. तर तुम्ही जर का गेले ना तर 4 वाजेच्या आधी जा. तर त्यानंतर मग आलो आम्ही घरी आणि घरी आल्यानंतर म्हटलं चला आता रात्रीच्या जेवणात काहीतरी करूया. तर इकडे वाटण वगैरे तयार केलं आणि इकडे आता भाजीला फोडणी देते आहे. तर जास्त काही केलं नाही इकडे आता रात्रीचं, कारण दुपारचंच आम्ही खूप उशिरा जेवलो होतो म्हणून एवढी काही भूक नव्हती. तर पाटोळ्याची भाजी केली मी इकडं आणि पाटवळे केल्यानंतर त्यासोबत भात पोळी असा काही मेनू होता आजचा. तर मी इकडे ना पाटवळ्याची भाजी करण्यासाठी वाटण तयार करून घेते. कांदा, खोबरं, लसूण आणि आल्याचा तुकडा, कोथिंबीर असं वाटण तयार करून घेते. त्यामध्ये मग तेलात जिरे मोहरीची फोडणी द्यायची. त्यानंतर मग कढीपत्ता घालायचा, वाटण घालायचं, छान असं परतून घ्यायचं. त्यामध्ये लाल तिखट, हळद घालायची. त्यानंतर गरम मसाला घालायचा आणि छान वाटण परतून झालं की त्यामध्ये गरम पाणी घालायचं आपण. आणि गरम पाण्याला चांगली उकळी आली की त्यामध्ये आपल्याला पाटवळ्या तयार करून मग घालायच्या असतात. तर त्या पण सोप्या आहेत, जास्त काही आपल्याला खूप वेळ लागत नाही करायला, पटकन पण होऊन जाते आणि खूप टेस्टी भाजी होते. तर इकडे पाटवळ्या करण्यासाठी हळद, तिखट, चवीनुसार मीठ, जिरे आणि लसूण वगैरे घालून मी ते तयार करून घेतले. डाळीचं पीठ वगैरे घालून उंडा आणि त्यामध्ये पाटवळ्या लाटून मी सोडून दिल्या उकडीमध्ये. तर इकडे चालली आता यांची जेवणं. आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच फ्रेंड्स. आणि तुम्हाला व्हिडिओ जर का थोडा पण आवडला असेल ना तर इथपर्यंत व्हिडिओ बघितला आहे तर आता जाता जाता सबस्क्राईब करून जा व्हिडिओला आणि भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय.